amravati शहरात चार सप्टेंबरच्या भरदिवसा सोनाराला बंदुकीचा धाक दाखवून त्याच्या जवळील चक्क पंचवीस किलोची चांदी हिसकावून लुटारू पसार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही खळबळजनक घटना नवसारी परिसरात असलेल्या जवाहरनगर येथील रेखा कॉलनीत सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडली. या झटापटीत सुनील जावरे यांचे वडील आणि भाऊ जखमी झाले आहेत. अज्ञात लुटारू दोन दुचाकी आणि कारने आल्याची माहिती सुनील जावरे यांनी दिली आहे. दोघांना वाचविण्यासाठी धाव घेणाऱ्या एका मुलीला सुद्धा लुटारूंनी मारहाण केल्याचे सांगण्यात येत आहे.
amravati शहरात भरदिवसा अगदी वर्दळीच्या परिसरात पिस्तूलचा धाक दाखवून सराफा व्यावसायिकाला लुटण्याची खळबळजनक घटना चार सप्टेंबरच्या सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडली. ही घटना नवसारी जवळील जवाहरनगरमध्ये असलेल्या रेखा कॉलनीत घडली. हर्षराज कॉलनीत अनेक वर्षांपासून सराफा व्यावसायिक असलेले फिर्यादी अरविंद उत्तमराव जावरे यांचा गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून दुकान आहे. अरविंद जावरे हे त्यांचे ऐंशी वर्षीय वडील उत्तमराव उखडराव जावरे यांना सोबत घेऊन ॲक्टिवा दुचाकीने दुकानाच्या दिशेने निघाले. सोबत एका बॅगेत चांदीचे आभूषण तर दुसऱ्या बॅगेत सोनेसह नगदी रक्कमची बॅग घेऊन जात असताना घराच्या काहीच अंतरावरील वळण रस्त्यावर दोन दुचाकीवर आलेले लुटारू आधीच लक्ष देऊन होते. एकाने दुचाकीला लात मारल्याने फिर्यादी अरविंद जावरे आणि त्यांचे वडील रस्त्यावर पडले. एका अज्ञात लुटारूने लगेच चांदीच्या बॅगकडे धाव घेऊन ती दुसऱ्या लुटारूजवळ फेकली, तर त्याने उभी असलेली कारमधील एका व्यक्तीकडे फेकली. या घटनेत जावरे यांनी आपल्या जवळील दुसरी बॅग ओळखीच्या व्यक्तीच्या अंगणात फेकून जोराने ओरडले, बॅगवर लक्ष द्या, गेट उघडू नका, असे सांगून अरविंद जावरे यांनी लुटारूंच्या अंगावर धावून गेले. चार लुटारूजवळ जंगलेली पिस्तूल असल्याचे यावेळी अरविंद जावरे यांनी सांगितले.
मी अरविंद उत्तमराव जावरे, जावरे ज्वेलर्सचा संचालक. माझं राहणं Jawaharnagar, V M E road, Amravati. माझ्या ठरलेल्याप्रमाणे दररोज मी साडे अकराला माझी दुकान उघडण्याच्या तयारीने निघालो. माझ्या गाडीवरती दोन बॅगा असतात गेल्या अठ्ठावीस वर्षापासून. माझा ठरलेला प्रोग्राम आहे की बा साडे अकराला दोन बॅगा टाकणे आणि दुकानामध्ये जाणे. माझे वडील आणि मी दोघंजण निघालो. पाचशे मीटरवरती एक टर्निंग आहे, वसुंधरा लेआउट. तिथे समोर चार जणं तयारच होते. किमान असं वाटते की माझी वाटच पाहत होते ते, असे फैललेले होते. एक समोर आला गाडीच्या, गाडी स्लो झाली टर्निंग असल्यामुळे. तिथे त्यांनी माझ्या ॲक्टिवाला एक लात मारली पहिले समोरून. आम्ही दोघंही खाली पडलो. खाली पडल्यानंतर सर्वात पहिले त्यांनी बॅगेवरच अटॅक केला, माझ्यावर अटॅक नाही केला. म्हणजे मला पाडल्यानंतर पहिले बॅगेवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं. एक वरची जी बॅग होती ते आमची आपल्या याच्यामध्ये मिळते खादी ग्रामोद्योगमध्ये आमच्या व्यापारी बॅगा ज्या असतात त्या बॅगामध्ये वरच्या बॅगमध्ये चांदीचे ऑर्नामेंट होते, म्हणजे बर्तन होते, तोरडी, जोडवे, बिछुडी, कटोरी, ग्लास, वाटी, चम्मच अशा टाईपचे जवळपास पंचवीस ते तीस किलोच्या आसपास चांदी होती. ती बॅग त्यांनी नेली. नेली म्हणजे ज्यांनी पहिले लात मारली त्यानंतर दुसरा जो व्यक्ती होता त्यांनी ते बॅग तिसऱ्या व्यक्तीजवळ दिली, तिसऱ्यानी चौथ्या व्यक्तीजवळ दिली आणि त्यानंतर एक फोर व्हीलर तिथं लागलेली होती. ती कुठली होती हे नाही माहीत, पण पांढऱ्या कलरची फोर व्हीलर होती. त्या फोर व्हीलरमध्ये ते बॅग फेकली. मग उरलेली दुसरी जी बॅग होती त्या बॅगेवरती त्यांनी अटॅक केला. मग मी माझा प्रतिकार काही सोडला नाही, पण ह्या चारही लोकांजवळ देशी कट्टे होते, अक्षरशः जंगलेले होते, जंग लागलेला असा दिसत होता. फायर नाही केला त्यांनी, फक्त मला ते मागून अशी मूठ मारली त्यांनी प्रतिकार केल्यामुळे. तर माझ्या नाका नाकातून रक्तस्राव व्हायला लागला आणि रक्ताची अक्षरशः धार लागली. अर्धा लिटरच्या आसपास, लिटर भरायच्या आसपास ब्लड असं खाली सांडलं. पण असं तत्पूर्वी होत असताना मी ती बॅग हस्तगत केली. माझ्या दोघांमध्ये चांगला हे झाला माझा. मग तिसरा आला व्यक्ती, चौथा आला. मी ते बॅग माझ्या हस्तगत केल्यानंतर समोर एक बाहेकर साहेबांचं घर आहे, त्या कंपाऊंडमध्ये मी ते बॅग फेकली. ते बाहेकर साहेबांची ते एक कुत्रा आहे मोठा, त्याचा काहीतरी उपचार सुरू होता, ते आपले कंपाऊंडच्या आतमध्ये होते. पण बाहेरचं का बाहेकर साहेबांना काही दिसत नव्हतं, कारण कंपाऊंडची हाईट जवळपास सहा साडेसहा फुटाच्या आसपास होती. त्याच्यामुळे त्यांना बाहेर काय होणार हे काही दिसत नव्हतं. मी बॅग फेकली आणि जोराने आवाज दिला, बाहेकर साहेब बॅग सेफ ठेवा फक्त. मग काहून काय झालं म्हणे, मी म्हटलं रॉबरी झाली माझ्यावरती. आणि अरे जावरे साहेब खूप ब्लड खूप होऊन राहिलं, निघून राहिलं, असं करा तसं करा. मी म्हटलं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, गेट नका उघडू फक्त. त्यांनी गेट नाही उघडलं. आणि त्यानंतर मग जो व्यक्ती मला प्रतिकार करत होता त्यांनी त्याची बंदूक घेतली आणि उलटी माझ्या नाकावरती मारली, छातीवर मारलं. मी पडलो नाही, उभंच होतो. पण आमचे वडील जे होते ते त्याच्या मागे, त्याला असं वाटलं की आता काही खरं नाही, आपल्याला पडण्याशिवाय पर्याय नाही, कारण गेट उघडून बॅग काढणे फार घातक आहे आणि येणारे जाणारे लोकही खूप जमा होत गेले. पण प्रत्येकाला ते बंदूक दाखवत होते. लोक वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांना असं वाटलं आपल्याला शूट करेल, विनाकारण थांबण्यात अर्थ नाही, निघाले. एक महिला कर्मचारी आहे, पोलीस कर्मचारी त्याच एरियामध्ये राहते, ती वरत होती स्लॅबवर, तिनेही आवाज दिला, परंतु तिलाही हवेत बंदूक दाखवली, तीही घाबरली. ती त्या महिलेचं पण बयान आहे माझ्या याच्यामध्ये. स्पॉटवर जे आले होते पोलीस कर्मचारी त्यांना माहिती दिली त्यांनी.
नेम
अशा टाईपचा हा प्रोग्राम झाला.
नेमकं जे की दुचाकीने गेले.
सांगताय काय झालं की दोन टू व्हीलर त्याच्यामध्ये वापरण्यात आल्या. त्याच्यामध्ये टिबल सीट एका याच्या टू व्हीलरवरती गेले आणि एक सिंगल जे टू व्हीलर होती त्याच्यावर सिंगल, म्हणजे हे चार याच्यात गेले. आणि फोर व्हीलरमध्ये जवळपास तीन अधिक एक म्हणजे ड्रायव्हर असे चार असावेत ज्याच्यामध्ये माझी बॅग गेली. पण दोन्हीही दोन दिशेने गेले, एक नवसारी रोडने गेले, दुसरे जे लोक आहे शिवरसिक वाय इसार पेट्रोल पंप कठोरा रोडने गेलेले आहे.
जे तुम्ही बॅग फेकली काय होतं?
हस्तगत केली ती मी हस्तगत केली. त्याच्यामध्ये माझे सोन्याचे काही दागिने होते, नगदी रक्कम होती काही, ती मी हत हस्तगत केली.
अ, चोरट्यांनी एकूण किती रुपयाचे लंपास केली हो?
जवळपास असं समजा की पंचवीस सव्वीस लाख रुपये आसपास चांदीचं आजच्या रेटनुसार किंमत होते. तीस किलोच्या आसपास चांदी आहे आणि पंचवीस सव्वीस लाख रुपयाच्या आसपास अमाऊंट होऊ शकतं त्याचा.
एकूण किती जण आपल्याला दिसले किंवा किती जण असेल या घटनेमध्ये आरोपी?
आठ ते दहा लोक आहेत.
आठ ते दहा लोक.
म्हणजे आठ ते दहा असं म्हटल्यापेक्षा की चारनी अटॅक केला, बाकीचे जे होते ते फोर व्हीलरमध्ये होते, दहा प्लसही असू शकते.
आपली शॉप कुठे आहे?
माझी shop Ujjwal colony, V M E road, Amravati, Canara बँकेच्या अगदी समोर, मेन रोड.
किती वाजताची घटना आहे?
अकरा वाजून पस्तीस मिनटाच्या आसपास असावी निश्चितच, कारण मी पहिला कॉल माझ्या भावांना केला त्यावेळेस अकरा वाजून अडतीस मिनिट झाले होते. काय एक दीड मिनटाची फ्रीस्टाईल झाली ज्याच्यामध्ये हे एवढी दुखापत झाली.
एकाने जावरे यांच्या तोंडावर पिस्तूलची मूठ मारून जखमी केले तर वडिलांना सुद्धा मारहाण करण्यात आली. घटनास्थळी नागरिक जमा झाल्याने त्यांना सुद्धा पिस्तुलीची धमकी देण्यात आली. याच दरम्यान एका मुलीने बचावासाठी धाव घेतली असता तिला सुद्धा मारहाण केल्याची माहिती समोर येत आहे. अज्ञात आठ ते दहा लुटारूंनी पंधरा किलो चांदी आभूषणची अंदाजे किंमत पंचवीस लाखाची बॅग घेऊन वेगवेगळ्या दिशेने पसार झाले. नागरिकांनी तात्काळ फिर्यादीचे भाऊ सुनील जावरे यांना माहिती दिली. या प्रकरणाची माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस गुन्हे शाखा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादी अरविंद जावरे यांच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात लुटारू विरोधात भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल केले आहे. या प्रकरणात आता गाडगेनगर पोलिसांसह गुन्हे शाखा पोलीस आरोपीच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने रवाना झाले.